हाय, हॅलो, नमस्ते. मी Kalyani, तुमचं नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी रेडी झाली आहे कारण की आज दोन ओपनिंग आहेत. एक आहे माझी फ्रेंड संस्कृती, तिला तुम्ही इथून पाठीमागच्या ब्लॉगमध्ये नेहमी पाहिलेलं आहे. तिने नवीन केकचं स्वतःचं शॉप, पहिलं पण तिचं शॉप होतंच, बट आता तिने स्वतःचं शॉप चालू केलेलं आहे केकचं. त्याचं ओपनिंग आहे. प्लस माझी अजून एक फ्रेंड आहे सुवर्णा मिस, सुवर्णा शिंदे, ज्यांनी स्पेशल चाइल्डसाठी प्री प्रायमरी स्कूल चालू केलं आहे. तर त्या स्कूलला पण आपल्याला आज व्हिजिट द्यायचं आहे. दोघींचं पण ओपनिंग एकाच दिवशी आहे आणि टायमिंग पण सेम आहे. आणि त्यात प्लस आज मला एक पार्सल रिसीव्ह झालं आहे. मला माझ्या घराची Home Tour द्यायची आहे. घराची नाही देऊ शकणार पूर्ण मी, पण हॉल आणि जो मी बाहेरचा जो शू रॅकचा एरिया बनवला आहे, प्लस एक बेडरूम पण रेडी झालेला आहे, तर त्या दोन्हींची मला Home Tour द्यायची. तर थोडं डेकोरेशनचं सामान, म्हणजे डेकोरेशन पूर्ण घराचं बाकी होतं, तर त्या डेकोरेशनचं सामान मी थोडं थोडं कलेक्ट करते. मला इन्स्टाला एक पेज मिळालेलं होम बेसिक म्हणून, तर त्याची मी लिंक देते, मी देईल मी तुम्हाला, आणि त्याचे फोटोज पण दाखवेल. मी अजून ओपन नव्हतं केलं, मी फक्त हे ओपन करून पाहिलं होतं की कसं आलं आहे. तर आपण थोडं ओपन करून बघूयात. एक मी जे इंडोर प्लांट्स आहेत, छोटे प्लांट्स जे येतात किंवा जे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत, त्यांच्यासाठी मला काहीतरी वेगळं हवं होतं प्लांटर्समध्ये. तर मला हे पेज दिसल्यानंतर म्हटलं चला आपण ऑर्डर करून पाहूयात. आणि त्यांची ऑफर पण होती 999ला 3, 999ला 3, असे 3 प्लांटर मला मिळालेत. तर फर्स्ट प्लांटर आहे हा, जो मी ओपन नाही केला आहे. हाताने ओपन करायचं मी खूप ट्राय केलं, नाही झालं, म्हणून मी सीझर घेऊन आली आहे. आणि हे मेटल प्लांटर्स आहेत. मला ह्याच्यातले 2 कलर खूप आवडले होते, पण ते आउट ऑफ स्टॉक होते, म्हणून मी आता हा फर्स्ट आहे ब्लॅक कलर, त्याच्यात गोल्डन डिटेल, म्हणजे गोल्डन कलर फ्लावर्स आहेत. आणि याला स्टँड पण आहे सगळ्यात मेन. तर छोटंसं स्टँड आहे, जास्त मोठं पण नाही आहे, खूप छोटं स्टँड आहे त्याचं. पॅकिंग एकदम छान करून दिली आहे, दो मेटलचं आहे पण तरी पण त्यांनी एकदम प्रॉपर त्याचं हे करून दिलेलं आहे की ते खराब होऊ नये म्हणून. सो हे आहे त्याचं स्टँड. I hope so नाही, हे उलटं आहे. हे आहे स्टँड आणि हे आहे त्यातलं. जर तुम्हाला आर्टिफिशियल, तर ह्याला तर माझ्याकडे हे जे आहे त्याला ऑलरेडी बेस आहे, पण काही काही जे प्लांटर आपण ॲमेझॉनवरनं, सॉरी, काही काही जे प्लांट्स आहेत जे आपण ॲमेझॉनवरनं वगैरे घेतो, त्यांच्यासाठी जर तुम्ही प्लांटर पाहत असाल तर हा ऑप्शन चांगला आहे, दिसायलाही छान दिसतोय. थोडं वजन कमी घेतोय का? तर हे आहे फर्स्ट प्लांटर मेटलमध्ये. सेकंडवालं चेक करूयात. छोटे छोटे आहेत जे मला साईड टेबलसाठी किंवा आपण वॉश बेसिन आहे तिथे ठेवण्यासाठी, त्या ठिकाणसाठी मी घेतलेले आहेत. हे आहे याचं स्टँड आणि हा आहे सेकंड प्लांटर. हे आहे असं चांगलं दिसतंय.
तर आहे हा लास्टवाला प्लांटर ब्ल्यू कलरचा. जसं मी सांगितलं की मला दोन कलर अजून वेगळे हवे होते, पण ते अवेलेबल नसल्यामुळे मी जे आहे त्यातलेच थोडेसे जे मला थीमशी मिळते जुळते पाहिजे होते ते मी घेतलेले आहेत. तर याचं पण स्टँड जे पहिलं ब्लॅकवाल्याचं स्टँड आहे तसंच आहे. तुम्ही विदाऊट स्टँड पण ठेवू शकता, जर तुम्हाला स्टँडची गरज नसेल तर तुम्ही विदाऊट स्टँड पण ठेवू शकता. हे कटिंगमध्ये थोडासा प्रॉब्लेमॅटिक. तर हे असे आहेत तीन प्लांटर. आता याच्यासाठी मी प्लांट्स पण ऑर्डर केले, तर थोड्या दिवसात प्लांट्स पण येतील, ते पण मी लावून दाखवेल की ते कसे दिसतात आहेत. इवन मी ठरवलं होतं की एखादं ह्याच्यामधलं थोडं काहीतरी वेगळं वेगळ्या कारणासाठी पण आपण वापरू शकतो, ते पण मी तुम्हाला दाखवेल की मी काय करणार आहे त्याच्यामध्ये. किती सिन्सिअर सारखी साडी घालून आली आहे.
मला घालायची साडी.
चलो अबू हाय, चलो.
पंख उडाला तिचा.
कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि अशीच मोठी हो आणि अशाच फ्री मध्ये केक द्या.
आम्हाला फ्री मध्ये आणि बाकीच्यांना डबल रेट.
Thank you. बंद झाला मॅडम, तुम्ही मागे राहू
झालं, हात केलाय. येस, आमचा हातच बाकी आहे. येस.
जा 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 जा.
जा मिठी मार.
लिपस्टिक लागली हा, लिपस्टिक लागली हा.
वाईफ वाले मी बिघडवणार बिघडवणार आहे. वाईफ वाले.
मेन आकर्षण तर इकडच आहे.
हॅलो.
नाही नाही, मेन आकर्षण तर इकडे आहे.
जगमग जगमग झालं पाहिजे. बापरे, कोण छान दिसलंय कळे ना आम्हाला.
मी सांगू का? नको. हा हो, काढते मॅडम, 2 मिनिटं. मला काही सांगायचं तुला? सांगू शकतेस तू.
पोरीचं मेहनत, पोरीचं मेहनत रंग लागले बघा.
हा.
पोरीचं मेहनत.
नाही, तरी पण मुलींनी एवढी प्रगती केली आहे, काय वाटतं? ज्या जमान्यामध्ये लोक म्हणतात मुलगा पाहिजे.
खूप छान.
हां, काकूंना दोनच मुली आहेत आणि मुलींनी खरंच खूप मेहनत केली आणि खूप कमी वयामध्ये मेहनत केली आहे. सो काकूंची तर त्यांचा साथ आहेच, त्याशिवाय तर पॉसिबलच नाही आहे. पण अशा वेळेस आईवडिलांना जो अभिमान असतो ना, तो शब्दात न सांगण्यासारखा आहे, बरोबर ना? आणि खरंच तुमची पोरगी ना एकदम भारी आहे, दोघी पण. क्या है ये? हाँ? क्या है ये?
हीरोइन आ गई, हीरोइन आ गई ग्रुप की.
हाँ?
हो, तिथे बाबा काय नाही.
सुंदर दिख रही है मैं. Hi girls. हे आहे किचन जिथे, सॉरी बच्चा, लागलं तुला? ना? हे आहे किचन जिथे आमची संस्कृती मावशी केक बनवणार आहे, बरोबर ना? छान आहे ना किचन? हे आहेत गणपती बाप्पा. येस, बघ ना, आणि मोठं किचन बनवलंय सगळ्यात मेन. एक कौन सा केक चाहिए? आज ऑफर आहे, प्रत्येक केक 1000 रुपयाला आहे.
अच्छा,
स्पेशल ऑफर आहे आजच्या दिवसाची, कुठलाही घ्या 1000 रुपयाला.
बस.
हां बस.
कौन सा फ्लेवर है?
इसमें चॉकलेट है, स्ट्रॉबेरी है, वैनिला है और मुझे पता नहीं है. और मुझे फ्लेवर्स पता नहीं है.
एब्सोल्युटली.
चॉकलेट है, स्ट्रॉबेरी है, पाइनएप्पल है.
इसको फायर कर दो, इसको फायर कर दो.
अजून काय आहे? कुठला फ्लेवर आहे?
तो म्हणाल मलाच माहिती नाही.
हा, स्पेशल ऑफर आहे, कुठलाही केक घ्या 1000 रुपये.
कुठला केक 1000 रुपये?
मैं 1500 होती, तुम सारे फ्लेवर्स के नाम बता दो.
नाही, पण आता आम्हाला फ्रीमध्ये पाहिजे.
1000 रुपये, कुठला पण घ्या, छोटा घ्या, मोठा घ्या, नाराज व्हायचं नाही.
कसाटा है, कसाटा. आपल्याला इनॉग्रेशन करायचंय, मग या.
हा? हम आईस्क्रीम थोड़ी बेचते हैं.
ओ my God, cassata cake होता है.
अच्छा होता है क्या?
You are fired, you are fired. इसको मत रखना नौकरी पे.
नहीं नहीं,
मेरा धंधा बंद हो जाएगा. चलो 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 चलो.
चलो.
बॉक्स चालू आहे बरं का त्याच्यात.
चलो.
ते दिलेलं बुके मला परत दिलं जातोय. हे दिलंय.
तर संस्कृतीने नवीन शॉप चालू केलंय. आवाज मला माहीत नाही किती क्लिअर येणार आहे. आम्ही सगळ्याजणी खूप प्राऊड आहोत की एवढ्या कमी वयामध्ये तू एवढं मोठं सक्सेस तुला मिळाले, तुझ्या मेहनतीचं फळ. आणि तुम्हाला काय बोलायचं बाकीच्यांना? सिम्पल.
Proud of you.
हां, कारण की आमच्यामध्ये सगळ्यात छोटी आहे ती, वाटत नाहीये पण सगळ्यात छोटी आहे.
हाईटनी सर्वात मोठी आहे, पण अशी छोटी आहे.
सो
Thank you.
चालेल, चलो, all the best. Thank you so much.
मी आणि निर्मला आलो आहोत एका स्कूलला व्हिजिट करण्यासाठी आणि ते आहे आमच्या मैत्रिणीचं म्हणजे सुवर्णा मिसचं. मी त्यांना आहोजाहो घालते कारण की मला तशी सवय लागलेली आहे, परंतु माझ्या मैत्रिणीचं हे खूप वर्षाचं स्वप्न आज तिने पूर्ण केलेलं आहे.
कशासाठी काय केले सांगशील एकदा?
आपलं हे स्पेशल मुलांचं स्कूल आहे, जेणेकरून आपले जे डिसेबिलिटी चाइल्ड्स असतात त्यांची सर्व्हिस इथं आपल्याकडे प्रोव्हाइड केली जाते.
हां.
ADHD, LD, autism हे सगळे ज्या कॅटेगरीज आहेत ते इथं आपल्या इथे कव्हर होतात. त्यांचं play group, nursery, junior, senior इथे त्यांचं एज्युकेशनल होतं, थेरपीज होते आणि ऑल इन्क्लूड बिहेवियर थेरपी पण होते आपल्या इथे.
अच्छा.
आणि हे आपली छोटीशी सुरुवात आहे हे आपल्या विजनरी सुपरमॅन स्कूलची.
हां, तो ऑनलाईन पण करता ना? ऑनलाईन पण आहे ना?
हां, ऑनलाईन पण आहे.
हां, ज्यांना यायला पॉसिबल नाही. हाय नसीब, ओळखलं मला.
अय्या, ओळखलं Kalyani मावशीला. आणि पुढे अशी थांबा ना.
अच्छा, तुमचे भाऊ आहेत ते.
हा, तुझ्याकडे आणले ना ते कलरिंग काळे.
ओके, हां, सॉरी सॉरी. हां,
चांगला आशीर्वाद मा,
प्रगती होऊ दे.
तुमचा आशीर्वाद.
thank you.
आणि हा टेडी बिअर आहे ज्याने बॉल धरला आहे. हे बटरफ्लाय आहे,
हे ना टीचर ऍडमिशन कॅन्सल होतील. हा हॉल आहे ना तुमचा?
हा मिकी माऊस आहे आणि हा बलून उडवत आहे.
मला काय म्हणायचंय, टीचरला थेरपीची गरज आहे का?
काही समजा.
चला,
इथं खाना खजाना आहे.
हे किचन आहे का तुमचं?
किचन आहे आणि इकडे सगळं आपलं अरे वा, छान कलेक्ट करून ठेवले.
बुक्स वगैरे. ऍक्टिव्हिटी ह्याच्यामध्ये.
अच्छा, अजून अरेंजमेंट करायची आहे ना तुम्हाला? हे मुलांसाठी वॉशरूम. हे कलरिंग वगैरे कधी केलंय?
केलं तो नाही नाही नाही, प्रॉपर तो कलरिंगवालाच आणला होता.
दादानेच केलंय का?
मग आता तुम्हाला
वाव.
हाय, हॅलो, मी Kalyaniची फ्रेंड. Kalyani आणि तिची फ्रेंड्स कसे चोरी करतात.
ये हम घर लेके जाने वाले.
फूल चोर हेंद्रिया.
हम बहुत बड़े चोट्टे हैं.
लेके गए थे हम. बुके लेके गए थे सारे. और ये तो सबसे बड़ी चोर, बुके चुरा लिया इसने.
मिथिला माऊ.
आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं हे प्रेम माझ्यावर असंच राहू द्यात. धन्यवाद.